भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं राजाराम स्टेडियम येथे मुख्य ध्वजारोहण समारंभ महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या शुभ हस्ते आणि आमदार प्रकाशराव आवाडे तसेच उपायुक्त तैमूर मुलानी, सोमनाथ आढाव यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. सव्वीस जानेवारी रोजी महानगरपालिकेच्या वतीनं विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यामध्ये शहरातील विविध महाविद्यालयातील विद्यार्थी, शालेय विद्यार्थी यांचे संचलन, याचबरोबर प्राथमिक शिक्षण विभागाकडील रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन शाळा मुरगुंदे, अण्णा सुलतानपुरे विद्यामंदिर, विद्यानिकेतन हायस्कूल, सुभेदार काका शाळा तसेच सरस्वती हायस्कूल, माई बाल मंदिर या शाळांच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर समूह नृत्य सादर केले. या प्रसंगी निलिमा दिवटे, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, प्रकाश मोरबाळे, ज्येष्ठ माजी नगरसेवक सागर चाळके, रवी रजपुते, अजित मामा जाधव, राहुल खंजिरे, दिलीप मुत्था, अमृत भोसले, रवी लोहार, राजेंद्र मुठाणे, उद्योगपती श्यामसुंदर मरदा, मुख्य वित्त व लेखाधिकारी विकास खोळपे, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगवेकर, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे, विद्युत अभियंता संदीप जाधव, छत्रपती शाहू हायस्कूल मुख्याध्यापक शंकर पवार, प्राचार्य चंद्रकांत कोरे, प्राचार्य शेखर शहा, प्राचार्य संतोष जावीर, प्रमिला सुर्वे, संजय परीट, जितेंद्र कुलकर्णी, विनायक भाई आदीसह शहरातील नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.